Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
पेठला लोकशाही युवा महासंघाचे उपोषण सुरूच. नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी D Y F I आंदोलन सुरूच. पेठ तालुका D Y F I संघटनेच्या वतीने पेठ तालुक्यातील विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर सोमवारपासून बेमुदत उपोषण सुरूच आहे. कोणताच तोडगा न निघाल्यामुळे उपोषण दुसऱ्या दिवशीही सुरूच आहे. शबरी घरकुल योजनेच्या अंमलबजावणीतील दिरंगाई, रुग्णवाहिकेत व्हेंटिलेटरची सुविधा कार्यान्वित करावी, तसेच जिल्हा परिषद शाळेतील रिक्त पदे व पेसा भरती तात्काळ भरावी, गरोदर मातांसाठीच्या मातृत्व वंदन योजनेची अंमलबजावणी करावी, वंचित गरोदर मातांचे लाभ तात्काळ द्यावेत, खेड्यापाड्यांचे रस्त्यांचे कामे त्वरित मार्गी लावावीत, वन हक्क समितीचे पाचशे दावे फेटाळले आहे, अपात्र केल्याचा खुलासा करावा, जीर्ण रेशन कार्ड बदलून द्यावे, यासह विविध मागण्यांसाठी उपोषण सुरूच आहे. यावेळी उपस्थित तहसीलदार माननीय अनिल पुरे, गटविकास अधिकारी माननीय जगन सूर्यवंशी आदींच्या उपस्थितीत झालेल्या चर्चेतील तोडगा न निघाल्यामुळे आंदोलन सुरूच आहे. युवा फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष कमलाकर भोसारे यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनात सामील झालेले श्याम भोये, मुरलीधर भोये, शबीलदास आवारी, राजेश पाटील, गणेश दळवी, किसान सभेचे तालुकाध्यक्ष देवराम गायकवाड, उपनगराध्यक्ष मुरलीधर निंबेकर, अफरोजा शेख, रामभाऊ गहले, तुकाराम मुंडे, केशव भुसारे, प्रभाकर गावित, गुलबाबाई चौधरी, सत्यभामा भडांगे, काराम गवळी आदींसह कार्यकर्त्यांच्या तालुक्यातील नागरिकांच्या मोठ्या संख्येने उपस्थितीत आंदोलन सुरूच आहे. पेठ पोलीस निरीक्षक माननीय विकास देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पेठ पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. Maharashtra News Live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.